सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. तर शेतकरी मित्रांनो, आज रात्री आणि मध्यरात्री दरम्यान महाराष्ट्रातील काही भागांमध्ये मोठा वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. तर जाणून घेऊयात सविस्तर बातमी. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता, आज रात्रीला संपूर्ण कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार एकंदरीत सर्वच कोकणात मोठा पाऊस असणार आहे. त्यासोबतच मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर आणि अहिल्यानगरच्या भागात देखील आपल्याला मध्यम ते जोरदार पाऊस रात्री दरम्यान झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागातील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. तसेच मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रात नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही भागांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आज रात्री दरम्यान झालेला पाहायला मिळेल. मध्यरात्री 12 ते 1च्या नंतर पाहिले असता आपण या ठिकाणी पाहू शकता, संपूर्ण मराठवाड्यात पावसाचा जोर मोठ्या प्रमाणात वाढलेला पाहायला मिळेल. यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात मध्यरात्री 12 नंतर मोठा पाऊस होऊ शकतो. त्यासोबतच विदर्भात देखील आपण या ठिकाणी पाहू शकता, अकोला, अमरावती, नागपूर, वर्धा, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडाऱ्याच्या भागात देखील आपल्याला मध्यरात्रीला मोठा विजांच्या कडकडाटासह ढगांच्या गडगडाटासह पाऊस झालेला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपण कोणत्या भागातून हा व्हिडिओ बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.